संपूर्ण महाराष्ट्रभरात 5 वर्षांपासून शौर्यवाडा या हॉटेल इंडस्ट्रीची जोरदार घोडदौड सुरू असून महाराष्ट्रातल्या 10व्या तसेच नाशिकमधल्या पहिल्या शौर्यवाडा या शाखेचं सातपूरचे प्रगतशील शेतकरी अशोक दामोदर भंडुरे, कांतीलाल दामोदर भंडुरे, सुरेश दामोदर भंडुरे आणि संजय शामराव भंडुरे यांच्या प्रयत्नातून आणि शौर्यवाडा हॉटेलचे संस्थापक विकास नाना हांडे यांच्या संकल्पनेतून दिमाखदार आगमन झालं आहे. हॉटेल शौर्यवाडामध्ये आकर्षक पद्धतीने साकारलेलं गावाकडचे आपले घर, स्वागत करणारी आपली माणसं अशी पारंपरिक सजावट, लाकडी खांब, पारंपरिक झुंबर, मातीच्या भिंतींचा लुक, कुटुंब आणि मित्र परिवारासाठी खास बसण्याची व्यवस्था, AC आणि नॉन ACचा पर्याय, 100% स्वच्छता, महाराष्ट्राच्या खाद्य संस्कृतीची आणि गावाकडच्या अस्सल चविष्ट परंपरेची पर्वणी आता नाशिककरांना अनुभवता येणार आहे. आपल्या महाराष्ट्राची कुटुंब वत्सल समृद्धीची तसेच सांस्कृतिक वैभवाची ओळख दर्शवणारे सातपूर येथील नाशिक त्र्यंबकेश्वर रोडवरील श्री कुबेर स्वामी पेट्रोल पंपालगत असलेल्या हॉटेल शौर्यवाडा बेत गावाकडचा या व्हेज आणि नॉनव्हेज तसेच मटन रान आणि चिकन रानसाठी संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या पुण्यातील हॉटेल शौर्यवाडा या नव्या दालनाचा गुरुवार 3 जुलै रोजी सायंकाळी असंख्य मान्यवरांच्या उपस्थितीत भव्य शानदार शुभारंभ सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या शुभारंभ सोहळ्याप्रसंगी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांच्या हस्ते फीत कापून या हॉटेलचा शुभारंभ संपन्न झाला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी हॉटेलची पाहणी करत कौतुक व्यक्त केले, तर आयोजकांच्या वतीनं उपस्थित सर्व मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. याप्रसंगी या हॉटेलचे इंटेरियर डिझाईन साकारणारे संचालक संजय शामराव भंदुरे यांनी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक
नामांकित ब्रँड आहे आणि हा स्पेशली नॉनव्हेज रान, म्हणजे नॉनव्हेजमध्ये रान, चिकन रान आणि मटन रानसाठी स्पेशलिस्ट आहे. तर बऱ्याच दिवसापासून आमचं हे स्वप्न होतं का हा ब्रँड आपल्याला आपल्या इकडे आणायचा आहे, नाशिककरांसाठी आणायचा आहे, त्यांना पण, नाशिककरांना पण ही चव आपली द्यायची आहे. तर आम्ही त्यांना रिक्वेस्ट करून त्यांना इकडे आमंत्रण दिलं आणि त्यांनी आमच्या आमंत्रणाला स्वीकार करून अशी ही भव्य शाखा आम्हाला ओपन करायची संधी दिली. तर सर्वप्रथम मी नानांचं धन्यवाद करतो आणि आमचे बंधुरे परिवार आणि हांडे परिवार, शौर्यवाड्याची पूर्ण टीम यांना शुभेच्छा देतो.
पुण्यात हॉटेल शौर्यवाड्याने लोकप्रियतेचा जसा राहाडा घातला आहे, आता नाशिकमध्येही तोच राहाडा घालणार असल्याचं the phone रूमचे संचालक शुभम पवार यांनी शुभेच्छा देताना व्यक्त केले.
सर्वप्रथम तर उपस्थित सर्व पाहुणे मंडळींचे हार्दिक स्वागत आणि सर्व जगात भारी दिसत आहे. पहिले तर तुम्हा सर्वांसाठी जोरदार टाळ्या का वेळात वेळ काढून सर्व इथं आले. तसं पाहायला गेलं तर प्रमुख उपस्थिती म्हणून मला इथं बोलवलेलं आहे, पण पहिल्यांदा मी माझ्याच हॉटेलात प्रमुख उपस्थिती म्हणून आलेलो आहे, कारण विकास नानाचं हॉटेल म्हणजे माझंच हॉटेल. आमच्या मैत्रीला जवळपास 6-8 महिने झाले ना, जास्त वेळ नाही झालेला आहे. पण मग मैत्रीच्या दुनियातला राजा माणूस हे कोणाला म्हणायचं असेल तर आमच्या नानांना. पुण्यात तर त्यांनी राडा घातलाच होता आणि नाशिकमध्ये शौर्यवाडाची अत्यंत गरज होती. तर सर्वप्रथम तर मी संपूर्ण नाशिककरांना हीच विनंती करत का माझ्या भावाला शौर्यवाडाला खूप सपोर्ट करा, शेअर करा आणि जसे आजपर्यंत the phone रूमला साथ दिलेली, तुमच्यामुळं आज the phone room आहे, आमचा पेज आहे, इंस्टाग्राम आहे, तसंच नानाला देखील नाशिकमध्ये तुम्ही सपोर्ट करा. आणि तसेच उपस्थित मान्यवर माझे गुरुवर्य व जमलेल्या माझ्या सर्व मित्रपरिवारास मी नतमस्तक होऊन आदरपूर्वक नमस्कार करतो. नानांचं जर बघितलं तर नाना एक 4-6 महिन्यापासूनच इंस्टाग्रामवरती मार्केटिंग करायला लागले होते, फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती. त्याच्या पहिले नानांनी जे साम्राज्य उभं केलं होतं ते शून्यातून पूर्ण साम्राज्य उभं केलं होतं. आता आमच्यासारख्यांनी समजा इंस्टाग्रामवरती मार्केटिंग करून व्हिडिओ टाकून म्हणजे कस्टमरपर्यंत पोहोचलोय, पण मग नानांच्या टायमाला ते इंस्टाग्राम जास्त नव्हतं, पण सोशल मीडिया वगैरे तेव्हा सुद्धा नानांकडे वेटिंग असायची आणि ते आम्हाला माहिती आहे, आम्ही पहिल्यापासून बघायचो. आणि आता तर इंस्टाग्रामवरती नाना आलेले म्हणजे विषयच येत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी नानाला विचारलं किचन बघितल्यावरती का व्हेज आहे ना, कारण मी माळकरी आहे आणि माझ्या खाण्याची सोय पहिले मी बघेल. तर मग व्हेज नॉन व्हेज दोन्हीसाठी नानांनी सोय केलेली आहे. तर सर्वांनी उपस्थिती द्यायचीच आहे, इथं मित्रांसोबत परिवारासोबत इथं यायचं आहे आणि आम्हा मराठी माणसाला असाच सपोर्ट करायचा आहे. रामकृष्ण हरी, धन्यवाद.
5 वर्षापूर्वी लावलेल्या रोपट्याचा आता वटवृक्ष होत आहे. यासाठी सर्व सहकाऱ्यांचे आभार व्यक्त करीत नाशिककरांच्या सेवेत कोठेच कमी पडणार नाही असा विश्वास शौर्यवाडाचे संचालक विकास नाना हंडे यांनी व्यक्त केला.
नाशिककरांचे मी खरोखर आभार मानतो, कारण त्यांनी आम्हाला इथं आपल्या खवय्यांना आमच्या शौर्यवाडाची चव देण्यासाठी आम्हाला संधी दिली, याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. हॉटेल शौर्यवाडाची सुरुवात एक 5 वर्षापूर्वी झाली आणि तिथं मी एक छोटंसं रोपटं लावलेलं होतं आणि आता आपण पूर्ण महाराष्ट्रभर त्या रोपट्याचं वटवृक्षामध्ये स्थापन होत आहे. तर सांगायचं कारण एवढं की ज्यावेळेस चालू केलं होतं शौर्यवाडा, त्यावेळेस हॉटेल बिझनेसमधला काहीच अनुभव नव्हता, काहीच हे नव्हतं, मला अनुभव काहीच नव्हता. आणि त्याच्यानंतर खूप अडचणी आल्या. त्या अडचणीतून मार्ग काढत काढत खूप चांगली टीम तयार केली. आत्तापर्यंत इथपर्यंत पोहोचायचं 10 शाखाने, आता पुढच्या महिन्यात एक 11वी शाखा चालू होईल. याचं श्रेय फक्त माझे जे सहकारी आहेत, ठाकरे सर असतील, कालिदास सर असतील, अजून बरेचसे सहकारी आहेत, ते जर नसतील तर मी इथपर्यंत पोहोचलो नसतो. कारण हे जे बॅकस्टेजला जे ताकद देऊन काम करतात आहेत ना, त्याच्यामुळं मलाही ताकद आणि ही भेटते, उर्मी मिळत आहे, जेणेकरून अजून काम करण्यासाठी. आज फक्त आपण महाराष्ट्रातच नाही तर माझं विजन पूर्ण देशात आणि देशाच्या बाहेर पण जाण्याचं आहे. तुम्ही सर्वजण मला साथ द्या, मी कुठंच कमी पडणार नाही, कारण आम्ही येताना पूर्ण तयारीने चाललेलो आहे. त्याच्यामुळं आता आम्हाला प्रॅक्टिस झालेलीच आहे. कितीही क्राऊड आलं आणि काही जरी आलं, आमच्या इथली स्वच्छता असेल, आमची मॅनेजमेंट असेल, टेस्ट असेल, सर्व्हिस असेल, प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही तयारी करून आलेले आहेत. तरी पण एखादी गोष्ट जर चुकून आमच्याकडून चुकून राहिलीच तर थोडंसं मन मोठं करून आमच्यावरती प्रेम दाखवा आणि आम्हाला इथपर्यंत घेऊन येण्याचं कार्य भंदुरे साहेबांनी जे केलं त्याबद्दल मी परत एकदा आभार मानतो. धन्यवाद.
महाराष्ट्राच्या अस्सल घरातील जेवणाची चव ही शौर्यवाडासारख्या ठिकाणीच मिळते. ही खाद्य संस्कृती नाशिक शहरात आणल्याबद्दल आभार व्यक्त करीत भुजबळ नॉलेज सिटीच्या संचालक शेफालीताई भुजबळ यांनी हांडे आणि भंदुरे परिवाराला भरभरून शुभेच्छा दिल्या.
माझे सासरे म्हणजे भुजबळ साहेब येणार होते, पण अधिवेशन चालू आहे म्हणून ते काही येऊ शकले नाही. आणि जसं आशाताईंनी आम्हाला सांगितलं, मला सांगितलं काल की बाबा तू ते तर नाही तर तुम्ही तरी या, म्हणून मग मी आज धावत पळत आले मुंबईहून. खरं तर तुम्ही सगळे परिवार जो हांडे परिवार इकडे बसलेला आहे आणि त्यांनी आत्ताच मला सांगितले की 5 वर्ष या हॉटेल इंडस्ट्रीमध्ये तुम्ही आहात आणि ही 10वी शाखा आहे, नाशकात पहिली, आणि त्याच्यानंतर पण असंच तुम्ही पूर्ण महाराष्ट्र काय पूर्ण भारत आणि त्याच्याही पलीकडे जाणं खरंच गरजेचं आहे, कारण खाद्यसंस्कृती ही खूप वाढत चालली आहे. ज्यावेळेस मी मुंबईहून नाशकात आले 20 वर्षापूर्वी, त्यावेळेस एखाद दुसरं हॉटेल होतं, आणि घरचं जेवण मिळावं म्हणून हे अशा वाडे निर्मिती झाली आणि त्याच्यातून ते हॉटेल व्यवसाय सुरू झाला. आणि ती काही चव जी घरची चव असते ती या वाड्यांमधनंच मिळते आणि असल्याच हॉटेलमधनं मिळते. म्हणून मी आत्ताच त्यांच्या मिसेसना विचारत होती की बाबा तुमचाच मसाला असतो का, काळा मसाला, लाल मसाला, म्हणजे जे कोण बाहेरून येणार असेल आणि त्यांना इकडे आपल्या घरची चव पाहिजे असेल तर ती खरोखर घरची चव मिळते. आणि जसं आत्ता त्यांनी सांगितलं की बाबा आमचं एक फ्रँचायझी देतो, त्यावेळेस आमचं हे सिस्टमॅटिक असतं की असंच हॉटेल झालं पाहिजे, असंच रंगरंगोटी पाहिजे आणि स्वच्छता पाहिजे. आत्ताच किचन बघून आले, एवढं मोठं किचन आहे आणि त्याच्यात स्पेशालिटी आहे चिकन रान आणि मटन रान, हे एक वेगळं म्हणजे मला आत्ता ऐकायला मिळालं. मुंबईमध्ये बरंचसं असतं, मुंबईमध्ये आम्ही प्रत्येक हॉटेलमध्ये जातो आणि त्याची टेस्ट घेत असतो, पुण्याला हॉटेलमध्ये जातो, पण हे असली हॉटेल आपल्याला हे अस्सल हॉटेल घरगुती हॉटेल हे आणणं पण गरजेचं होतं. म्हणून सगळ्या बंधुरे परिवारांना खूप खूप शुभेच्छा आणि त्यांनाही शुभेच्छा. असे कितीतरी आपल्या नाशकात यावेत म्हणून त्याच्यासाठी आम्हाला भुजबळ परिवाराकडनं तुम्हाला आशीर्वाद. धन्यवाद मला इकडे बोलण्याची संधी दिली म्हणून.
मराठी माणसांचा सन्मान उंचवणारा शौर्यवाडा हा ब्रँड आपल्या देशासह विदेशापर्यंत प्रगती करील अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी याप्रसंगी शुभेच्छा व्यक्त केल्या.
या ठिकाणी शौर्यवाडा हांडे साहेब तुम्ही नाशिकमध्ये त्याचं उद्घाटन केलं. नाशिकची जी काही प्रगती आहे तो ट्रँगल आहे, मुंबई, नाशिक आणि पुणा हे दोन्ही सिटी अतिशय जवळ असल्यामुळं आणि या ठिकाणी नवीन नवीन असे उद्योग नाशिकमध्ये येत आहेत आणि त्यात तुम्ही नाशिककरांची जी काही चव आहे त्या खाण्याच्या चवीमध्ये आपण मराठी ब्रँड म्हणून तुम्ही ती चव मिक्स केली आणि खऱ्या अर्थानं या नाशिकचं नाव तुम्ही शौर्यवाडा म्हणून प्रसिद्ध होईल. नाशिकमध्ये ही शौर्यवाडा आहे आणि अनुभव आणि मला त्याचा अभिमान आहे की आपणही मराठी आहात आणि ह्या ठिकाणी जे आमचे व्याही आहेत अशोकराव बंधुरे असतील, कांतीलाल बंधुरे असतील, सुरेश बंधुरे असतील, यांनी सुद्धा आपल्या शेती व्यवसायात शेती करीत असताना अतिशय प्रगतशील अशी शेती आणि हे करीत असतानाच त्यांच्या वडिलांच्या आशीर्वादानं, दामोदर बंधुरे बाबांच्या आशीर्वादानं त्यांनी पेट्रोल पंप सुरू केला, श्री कॉबी स्कूटर स्वामी पेट्रोल पंप. त्या पेट्रोल पंपाची नाशिक जिल्ह्यात हांडे साहेब त्यांच्यासारखा पेट्रोल पंप हा कोणी चालू शकत नाही, एवढी त्या ठिकाणी सेल त्या पेट्रोल पंपाचा होत असतो. आणि त्यांची जी कामाची पद्धत आहे ती कामाची पद्धत अशीच आपल्यासारखीच आहे. काम कुठलंही हातात ते नीटनेटकं करणं, त्याच्यात जीव ओतून काम करणं अशी त्यांची खासियत आहे. आणि अशाच या मराठी आपण मराठी माणूस म्हणून आपण जो काही उद्योग या ठिकाणी सुरू केला असाच हा आपला ब्रँड पूर्ण भारतात, पूर्ण राज्यात आपला शौर्यवाडा हा प्रसिद्ध व्हायला पाहिजे आणि त्यासाठी लागणारे सगळे आपले मराठी तरुण तुमच्या पाठीमागे उभे राहतील. आपले हॉटेल हे परदेशातही सुरू झाले पाहिजे, अशीच आणि मराठी माणसाची मान ही अतिशय उंच झाली पाहिजे. याच पद्धतीने मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि परत एकदा हांडे साहेब, या ठिकाणी तुम्हाला नाशिककर चांगलं भरभरून प्रेम देतील यात शंका नाही. आणि तुम्ही नाशिककरांना चांगल्या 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 चव द्या, कारण युट्यूबवर तुमचं मटन रान आणि चिकन रान हे आम्ही बघत असतो. अतिशय चांगली डिश तुम्ही या खवय्यांना दिली, त्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो आणि परत एकदा बंधुरे कुटुंब व हांडे कुटुंबाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भाऊ बंधुरे, अशोक बंधुरे, सुरेश भाऊ बंधुरे, संजय भाऊ बंधुरे, निलेश बंधुरे, आपण सर्व लोक या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. खरोखर तर आमचा व्यवसाय हा खरं शेतीच आहे, पण शेती व्यवसायाकडून आम्ही थोडी थोडी प्रगती करून औद्योगिक क्षेत्राकडे आम्ही प्रयाण केले आणि या कार्यक्रमात मी उपस्थित आहे. सर्वांचं मनपूर्वक बंधुरे परिवाराचं अभिनंदन करतो आणि तुमच्या भावी आयुष्याला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शौर्यवाड्यातील झणझणीत आणि चमचमीत गावरान तडाख्याचा अनुभव घेण्यासाठी शौर्यवाड्याला भेट देऊन आम्हाला नाशिककरांची सेवा करण्याची संधी द्यावी, असे आवाहन संचालकांच्या वतीने करण्यात आले आहे. या शुभारंभ सोहळ्याप्रसंगी भुजबळ नॉलेज सिटीच्या संचालक शेफालीताई भुजबळ, हॉटेल शौर्यवाडाचे संस्थापक विकास नाना हांडे यांच्या मातोश्री यशोदाबाई हांडे, व्यवस्थापकीय संचालक रवी ठाकरे, आर्किटेक्ट पंकज पुंड, रुपेश भंदुरे, निलेश भंदुरे, आशाताई भंदुरे, कमल भंदुरे, मंदा भंदुरे, मंगल भंदुरे, धनश्री भंदुरे आदी हांडे व भंदुरे कुटुंबियातील असंख्य मान्यवरांसह सातपूर सोसायटी संचालक मंडळ, सातपूर जॉगर्स ग्रुपचे सदस्य तसेच सातपूरकर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.